अंकिता आपटे राष्ट्रीय बातम्या देत आहे ठळक बातम्या जी ट्वेंटी देशांच्या शिखर परिषदेत आज प्रधानमंत्री सहभागी होणार देश सर्वप्रथम या तत्वानुसार राष्ट्र निर्माण हे सर्व संस्थांचं ध्येय असलं पाहिजे असं राष्ट्रपतींचं प्रतिपादन भारतीय रेल्वेनं दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात आतापर्यंत केला एक अब्ज टनांपेक्षा जास्त मालवाहतुकीचा विक्रम ऑस्ट्रेलियन खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत लक्षसेनची अंतिम फेरीत धडक आणि भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातला दुसरा कसोटी क्रिकेट सामना आजपासून गुवाहाटी इथं सुरू नाणेफेक जिंकून दक्षिण आफ्रिकेचा प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी ट्वेंटी देशांच्या शिखर परिषदेत आज सहभागी होतील ऐकूया याविषयी अधिक माहिती प्रधानमंत्र्यांचं काल जोहान्सबर्ग इथं जंगी स्वागत झालं भारतीय समुदाय उत्साहानं त्यांच्या स्वागतासाठी जमला होता जी ट्वेंटी देशांच्या नेत्यांची शिखर परिषद आजपासून दक्षिण आफ्रिकेत जोहान्सबर्ग इथं सुरु होते ऐक्य समानता शाश्वतता ही यंदाच्या जी ट्वेंटी परिषदेची संकल्पना आहे तीन दिवस चालणाऱ्या या शिखर परिषदेत प्रधानमंत्री मोदी सर्व सत्रांना उपस्थित राहतील आणि जागतिक दक्षिण चिंता शाश्वत विकास हवामान कृती ऊर्जा संक्रमण आणि जागतिक प्रशासनातील सुधारणांसह भारताच्या प्रमुख प्राधान्यक्रमांचं सादरीकरण करतील। या परिषदेच्या निमित्तानं जमलेल्या जागतिक नेत्यांशी ते द्विपक्षीय चर्चा करत आहेत ऑस्ट्रेलियाचे प्रधानमंत्री अँथनी अल्बानीज यांची त्यांनी भेट घेतली संरक्षण महत्वाची खनिज शिक्षण व्यापार आणि गुंतवणूक यासह विविध क्षेत्रांमध्ये द्विपक्षीय सहकार्य मजबूत करण्यावर दोन्ही नेत्यांनी चर्चा केली प्रधानमंत्री मोदी यांनी दक्षिण आफ्रिकेतील बहुराष्ट्रीय इंटरनेट आणि तंत्रज्ञान कंपनी नास्पर्सच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांशीही बैठक घेत स्टार्टअप आणि अवकाश क्षेत्रात गुंतवणुकीसह विविध विषयांवर चर्चा केली वसुधैव कुटुंबकम एक पृथ्वी एक कुटुंब एक भविष्य या तत्वावर आधारित भारताची मूल्य आणि सांस्कृतिक वारसा यांचं दर्शन प्रधानमंत्र्यांच्या सहभागातून घडणार आहे देश सर्वप्रथम या तत्वानुसार राष्ट्रनिर्माण हे सर्व संस्थांचं ध्येय असलं पाहिजे असं प्रतिपादन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आज केलं आंध्र प्रदेशातल्या पुट्टपार्थी इथं श्री सत्यसाईबाबा यांच्या जन्मशताब्दी कार्यक्रमात त्या बोलत होत्या आध्यात्मिक संस्थांनी राष्ट्रनिर्माणाच्या कार्यात योगदान द्यावं असं आवाहन राष्ट्रपती हे असलं पाहिजे असं प्रतिपादन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आज केलं आंध्र प्रदेशातल्या पुट्टपार्थी इथं श्री सत्यसाईबाबा यांच्या जन्मशताब्दी कार्यक्रमात त्या बोलत होत्या आध्यात्मिक संस्थांनी राष्ट्रनिर्माणाच्या कार्यात योगदान द्यावं असं आवाहन राष्ट्रपतींनी केलं भारत सरकार ऐसे अनेक कदम उठा र जिस देशवासिओ का जीवन सुगम और सरल हो तथा वे अपनी प्रतिभा और क्षमता का उपयोग देश के विकास में अध्यक्ष म्हणून उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन यांनी उपाध्यक्ष तालिकेवरच्या नेमणुका आहेत डॉक्टर दिनेश शर्मा भुवनेश्वर कलिता एस फांगनोन कोन्याक रजनी पाटील डॉक्टर सस्मित पात्रा डॉक्टर एम तंबीदुराई आणि तिरुची सिवा यांचा पीठासीन समावेश करण्यात आला आहे केंद्रीय अल्पसंख्याक मंत्रालयानं आज मुंबईत हज परिषदेचं आयोजन केलं आहे पुढच्या वर्षीच्या हज यात्रेच्या तयारीचा आढावा घेण्यात घेण्यासाठी हे आयोजन करण्यात आलं आहे केंद्रीय अल्पसंख्याक मंत्रालयाचे सचिव चंद्रशेखर कुमार आणि विविध राज्यातल्या हज समित्यांचे अधिकारी परिषदेला उपस्थित आहेत गोव्यात पणजी इथं सुरू असलेल्या छप्पन्नाव्या भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाच्या आजच्या तिसऱ्या दिवशी सिनेप्रेमींना विविध जागतिक चित्रपटांची मेजवानी मिळणार आहे व्हॅलेंटिना बेर्तिनी आणि निकोल बेर्तिनी यांचा मॉस्किटोज हा इटालियन चित्रपट जफार पनाही यांचा इट वॉज जस्ट अन अॅक्सिडेंट सूर्या बालकृष्णन यांचा दीपा दिदी आणि देबांकर बोरगोहाईन यांचा सिकार हा आसामी चित्रपट यासह इतर अनेक चित्रपट आज इफीमध्ये दाखवले जात आहेत नारी शक्तीचं स्थान अधोरेखित करण्यासाठी यंदा पहिल्यांदाच पन्नास महिला दिग्दर्शकांचे चित्रपट इथं दाखवले जात असून सिंपल दुगार यांचा लोकमाता देवी अहिल्याबाई हा चित्रपट आज प्रेक्षकांना पाहता येईल याशिवाय प्रसिद्ध निर्माता विधुविनोद चोप्रा यांचा मास्टर क्लास बर्लिन आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाच्या संचालक त्रिशिया टटल यांच्याशी संचालक शेखर कपूर यांचा संवाद यासह विविध सत्र आणि कार्यक्रम इथं होत आहेत या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत आकाशवाणी मुंबईच्या एअर न्यूज मुंबई या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्वाच्या बातम्या वाचता येतील राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत भारतीय रेल्वेनं दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात आतापर्यंत एक अब्ज टन मालवाहतुकीचा आकडा ओलांडला आहे या वर्षात एकोणीस नोव्हेंबरपर्यंत एक अब्ज दोन कोटी टन मालाची वाहतूक करण्यात आली आहे अशी माहिती रेल्वेनं दिली सर्वाधिक पन्नास कोटी पन्नास लाख टन वाहतूक कोळशाची झाली असून खाद्यान्नाची वाहतूक तीन कोटी टन झाली आहे रेल्वेद्वारे आतापर्यंत नऊ कोटी वीस लाख टन सिमेंट वाहतूक झाली आहे सिमेंट क्षेत्राचं वाढतं महत्व लक्षात घेऊन रेल्वेनं सुधारणेच्या दिशेनं अनेक पावलं उचलली आहेत खतांची वाहतूक चार कोटी वीस लाख टन झाली आहे एप्रिल ते ऑक्टोबर या कालावधीत रेल्वेनं त्र्याण्णव कोटी पन्नास लाख टनांहून जास्त माल वाहतूक केली असून गेल्या वर्षी याच कालावधीत ती सुमारे नव्वद कोटी साठ लाख टन इतकी होती भारतीय अर्थव्यवस्थेचा मजबूतपणा आणि भारतीय रेल्वेची वाढती परिचालन क्षमता यातून दिसून येत आहे प्रवाशांची मागणी लक्षात घेऊन वांद्रे टर्मिनस आणि पालीताना स्थानकादरम्यान विशेष सुपरफास्ट गाडी चालवण्याचा निर्णय पश्चिम घेतला आहे विशेष भाडं आकारून चालवण्यात येणारी बांद्रा टर्मिनस पालिताना सुपरफास्ट स्पेशल ही गाडी उद्या संध्याकाळी सात वाजून पंचवीस मिनिटांनी वांद्रे स्थानकातून रवाना होईल आणि दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ वाजून पंचवीस मिनिटांनी गुजरातमधल्या पालीताना इथं पोहोचेल त्याचप्रमाणे पालिताना बांद्रा टर्मिनस सुपरफास्ट स्पेशल ही गाडी चोवीस नोव्हेंबरला पालिताना इथून रात्री साडेआठ वाजता निघेल आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पावणे अकराला वांद्रे टर्मिनस इथं पोहोचेल बोरिवली पालघर वापी वलसाड नवसारी सुरत वडोदरा आणंद अहमदाबाद बोटाद धोला सोनगड आणि सिहोर इथं या गाडीला थांबा देण्यात आला आहे अशी माहिती पश्चिम रेल्वेनं दिली आहे रशिया आणि युक्रेन यांच्यात शांतता पुनर्स्थापित करण्यासाठी दिलेला प्रस्ताव युक्रेननं फेटाळला तर रशियाचं सैन्य आगेकूच करत राहील असा इशारा रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनी दिला या प्रस्तावाबद्दल अद्याप अमेरिकेशी तपशीलवार चर्चा झालेली नाही मात्र आपल्याला त्याची प्रत मिळाली आहे अशी माहिती त्यांनी दिली दरम्यान युक्रेनसमोर स्वतःची प्रतिष्ठा गमावणं किंवा अमेरिकेचा पाठिंबा गमावणं असे दोनच पर्याय असल्याचं मत युक्रेनचे अध्यक्ष वोलोदिमीर झेलेन्स्की यांनी व्यक्त केलं त्याआधी अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी हा शांतता प्रस्ताव स्वीकारण्यासाठी युक्रेनला एका महिन्याची मुदत दिली होती ऑस्ट्रेलियन खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत भारताच्या लक्ष्य पुरुष एक अंतिम फेरीत प्रवेश केला आहे सिडनी इथं झालेल्या उपांत्य सामन्यात त्यानं तैवानच्या चाऊ तिएन चेनला सतरा एकवीस चोवीस बावीस एकवीस सोळा असं हरवलं भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातला दुसरा कसोटी क्रिकेट सामना आजपासून गुवाहाटी इथं सुरू झाला हा मालिकेतला अखेरचा सामना आहे या सामन्यात दक्षिण आफ्रिकेनं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजीचा निर्णय घेतला त्यानंतर ब्याऐंशी धावांची दमदार सलामी दिल्यानंतर मार्क्रम आणि रिकल्टन एकाएक् एका मागे एक बाद झाले त्यानंतर स्टब्स आणि कर्णधार टेंबा बहुमा यांनी अर्धशतकी भागीदारी करत दक्षिण आफ्रिकेचा डाव सावरला भारताच्या वतीनं बुमराह आणि कुलदीप यादव यांनी प्रत्येकी एक बळी मिळवला आहे शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा दक्षिण आफ्रिकेनं पहिल्या डावात दोन बाद एकशे सत्तेचाळीस धावा केल्या होत्या हवामान मध्यप्रदेशात काही ठिकाणी आज थंडीची लाट येण्याची शक्यता आहे अंदमान आणि निकोबार बेट केरळ माहे तमिळनाडू पुदुचेरी आणि कराईकलच्या काही भागात विजांसह मुसळधार पाऊस आणि वादळ होण्याची शक्यता असल्याचं हवामान विभागानं म्हटलं आहे येत्या पंचवीस तारखेपर्यंत अंदमान आणि निकोबार बेटांवर हवामानाची परिस्थिती अशीच राहील असा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केला आहे ठळक बातम्या पुन्हा एकदा जी ट्वेंटी देशांच्या शिखर परिषदेत आज प्रधानमंत्री सहभागी होणार देश सर्वप्रथम या तत्वानुसार राष्ट्रनिर्माण हे सर्व संस्थांचं ध्येय असलं पाहिजे असं राष्ट्रपतींचं प्रतिपादन भारतीय रेल्वेनं दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात आतापर्यंत केला एक अब्ज टनांपेक्षा जास्त मालवाहतुकीचा विक्रम ऑस्ट्रेलियन खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत सेनची अंतिम फेरीत धडक आणि भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातला दुसरा कसोटी क्रिकेट सामना आजपासून गुवाहाटी इथं सुरू नाणेफेक जिंकून दक्षिण आफ्रिकेचा प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं पुन्हा भेटूया दुपारी तीन वाजता आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक बातमीपत्रात नमस्कार